Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीवर कोणत्याही इतर गोष्टीपेक्षा उठून दिसत असेल तर ते म्हणजे तुमचं हास्य. अत्यंत सुंदर, आकर्षक आणि दिसायला रॉयल असणाऱ्या या साड्या आपल्याही वॉर्डरोबमध्ये असायला हव्यात हे प्रत्येक महिलेला वाटत असते. सण समारंभात काठपदर साड्या नेसणे महिला अधिक पसंत करतात, पण बदलत्या काळानुसार फॅशन ही बदलताना दिसत आहे. कोणतीही नवीन साडी घेण्या अगोदर आपण सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आवर्जून जाणून घेत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या लेटेस्ट साड्यांचा एक ट्रेंडिंग पॅटर्न पाहणार आहोत. सध्याच्या लेटेस्ट ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा मसलिन कॉटनच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या पेपर मिरर वर्क आणि सेल्फ जॅकवर्ड प्रिंट वर्कमध्ये येतात. या साड्या जरी बॉर्डरच्या असल्याने आणखीनच सुंदर वाटतात. तसेच या साडीवरील पेपर मिरर वर्कमुळे या साड्यांना युनिक आणि ग्लॅमरस लुक मिळतो. या साडीवर साडीला रनिंग ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या लेटेस्ट साड्यांमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत आणि हे सर्वच कलर्स ट्रेंडिंग आणि आकर्षक आहेत. या साडीचा पदर ही रिच मिरर आणि प्रिंटेड वर्कमध्ये येतो. साडीच्या पदरला गोंडीही दिलेली आहेत. जर तुम्ही वटपौर्णिमेसाठी पारंपरिक, हटके पण थोडी ट्रेंडी अशा पॅटर्नची साडी खरेदी करणार असाल तर या मसलिन कॉटन साडीचा बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. सध्या काठपदराच्या साड्यांऐवजी अशा कॉटनच्या साड्या नेसण्याची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा जर्मन टिश्यू साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्युटिफुल जरी विविंग बॉर्डर आणि साडीवरील मल्टी कलर एम्ब्रॉयडरी वर्कमुळे या साड्या नेहमीपेक्षा युनिक आणि रॉयल दिसतात. परंपरा आणि आधुनिकता या लुकचे फ्युजन असलेली ही साडी खूप सुंदर वाटते. वटपौर्णिमेसाठी आणखीन सुंदर साड्यांचे कलेक्शन जर तुम्हाला पाहायचे असेल तर चॅनलवर मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करण्याचीच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.